तर आता पुंजत आहे मम्मी, आता झालं वाटतं, आता पुंजून चालू आहे आता पुंजायला.
कारण देवाला फुलं पण आणलेत व्हायला इथं नागोबाला. हे बघा, असे व्हायचे सगळे. कारण असं त्यांच्या बिळात असं खायला पण टाकायचं, कारण त्यांना आवड दुधाची असते, त्यांना दूध नाही. तर अशीच असते का नागपंचमीची नागपूजा ही नागोबाची?
सांगा बरं कमेंटमध्ये. तर हाय मित्रांनो, तर आम्ही चाललो आता नागोबाला पुंजायला. तर मम्मी चाललो होता आता वारुळाला पुंजायला, काहीतरी असतं ना त्याच नागपंचमीच्या अगोदर.
आज उपास असतो भावाचे. नागपंचमीच्या आदल्या दिवशी तर नागोबाला चाललो होतो आपण.
चाललो होतो आता वारुळाला पुंजायला आता.
बघू वारूळ कुठे शेतात शोधायचं.
ते वारुळ आता बघू आता.
असं.
शेतामध्ये चाललो होतो.
कारण आज नागोबा नागपंचमीला म्हणजे नागोबाला जावंच लागतं पाय पडायला.
हो.
त्याच्यामुळे आज चाललो होतो आज आणि उपास पण धरावा लागतो आज भावाचा, कारण नागोबाचा उपास असतो. तर आता बघू इथं वारुळ कुठं आहे का, कारण आज वारुळाची पूजा करावाच लागते ना. चांगला
ती तिकडे वारुळ आहे. तर बघा मित्रांनो, मम्मी आता दगड आणायला गेली ते वारुळाला. पाच दगड असते ना ते पुंजायला, त्यासाठी त्या दगड सापडते. मम्मी आता घेतले पाच दगड, आता झाली पाच पाच दगड पुंजायचं का?
तर असे पाच दगड शेजानी मांडायचे, पाच दगडाची पूजा करायची म्हणजे असं हे अशा आपण.
आता ओळायला लागली असं.
परत त्याला पाच काटक्या ह्या अशा उभा करायच्या.
काट्या पण काड्या पण जवळ असायचं.
हा, इथंच आहेत कापसाचा, त्याच्यामुळे काही अडचण नाही. कापे तसे एक, एक, दोन, तीन, चार आणि पाच ह्या नाग.
तर आता पाणी घालायला लागली तर मम्मी. तर आता पुंजत आहे मम्मी, आता झालं वाटतं, आता पुंजून चालू आहे आता पुंजायला.
कारण देवाला फुलं पण आणलेत व्हायला इथं नागोबाला. हे बघा, असे व्हायचे सगळे. कारण असं त्यांच्या बिळात असं खायला पण टाकायचं, कारण त्यांना आवड दुधाची असते, त्यांना दूध नाही. तर अशीच असते का नागपंचमीची नागपूजा ही नागोबाची?
सांगा बरं कमेंटमध्ये. तर झालं आता पुंजायचं मित्रांनो. तर आता चाललो होतो मम्मी आता घरी चाललो, झालं आता पुंजायचं. तर बाय, व्हिडिओ लाईक करीत जा, शेअर करीत जा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
चांगला आला का असंच असतं.
कमेंटमध्ये नक्की सांगा.
नागोबाची पूजा, कारण आम्ही अशी शेतकऱ्याची आमची अशीच असते साधी, तर तुमची कशी असते ते नक्की सांगा आम्हाला, कारण आमची तर अशीच असते साधी साधी. तर म्हणजे शेतात वारूळ पण असतं, त्याच्या पाय पडायला पण गेलो, पाय पडून पण आलो. तर आता आपल्या घरी चाललो, कारण पूजा वगैरे.
झाली. आता उपवास असतो आज भावाचा, दिवसभर तर काही खात नाही तर. तर झाली बघा आता पूजा बी झाली.
तर बाय.